एक शिवसैनिक म्हणजे एक अतिरिक्तच हा विषय होता, कारण का शिवसेनेत काम करायला कोण धजत नव्हते सुरुवातीला, कारण का बघण्याचे दृष्टिकोन नेते आता गल्ली गल्लीला नेते झाले, कार्यकर्ता पूर्वीसारखं आता राहिलेला नाही.
गेली 38 वर्ष कोल्हापुरात शिवसेनेसाठी कट्टर शिवसैनिक म्हणून काम केलेले आणि ज्यांच्या संपूर्ण कामामुळे स्वतः बाळासाहेब ठाकरेंनी त्यांच्या कामाची दखल घेत त्यांच्यावर शाबासकी थाप दिली होती, अशा कट्टर शिवसैनिक राजू सांगावकर यांचा आपण आज जीवनप्रवास जाणून घेणार आहोत.
मी राजू शंकर सांगावकर, एक शिवसैनिक, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, उद्धवसाहेब ठाकरे, आदित्य ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली चालणारा एक शिवसैनिक. गेले मी 37 ते 38 वर्ष झाले शिवसेनेत काम करतो. टप्प्याटप्प्यानुसार ज्यावेळी शिवसेनेत कामाची सुरुवात करत असताना शिवसेना प्रमुखांची ज्यावेळी पूर्वी कॅसेट असायची, भाषणाची कॅसेट असायची, तिथं बाळासाहेब ठाकरेंची सभेची जी कॅसेट लागली तर आम्ही लोक उत्साहानं बघत ऐकत थांबायचे. त्या यानं साहेबांची भाषणं जर लोक एवढी आदराने आणि एवढे प्रेमापोटी ऐकत असतील तर साहेबांचं भाषण स्वतः प्रत्यक्ष बघितल्यानंतर काय होईल या डोक्यात ठेवून एकदा माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं बिंदू चौकात सभा झाली. त्या सभेची गर्दी एवढी मोठी होती की बघायला नको. ते पहिल्यांदाच साहेबांची बिंदू चौकात सभा झाली. त्यानंतर जे मी साहेबांच्या त्या भाषणाच्या ह्याच्यातून मी प्रेरित होऊन शिवसेनेचे टप्प्याटप्प्यानुसार काम करत राहिले. पूर्वी रामभाऊ चव्हाण असू दे, सुरेश साळुंके असू दे, शिवाजीराव चव्हाण असू दे, ही जे जुनी मंडळी होती त्यांच्याबरोबर काम करत असताना वेगळाच होता विषय तो कोणता. तर त्यावेळी काय एवढी मोठी संघटना वाढली नव्हती, जेणेकरून एखादा शिवसैनिक जर ह्या भागात राजारामपुरी असू दे, शाहूनगर असू दे, एका भागात शाखा काय वगैरे शाखा वगैरे काय नव्हत्या. एखादा शिवसैनिक जर आपण संघटनेत काम करायचं असेल तर एक लय मोठा विषय होता, जेणेकरून एक शिवसैनिक म्हणजे एक अतिरिक्तच हा विषय होता. कारण का शिवसेनेत काम करायला कोण धजत नव्हते सुरुवातीला, कारण का बघण्याचे दृष्टिकोनच वेगळी होती त्यावेळी, त्यामुळं कोण धजत नव्हते. पण आम्ही कोणताही ह्याच्यासाठी बळी न पडता आम्ही ते मनात एक ध्येय ठेवला की शिवसेनेचं आपण काम करतच राहायचं, ते भले काय पण होऊन दे. मग त्या दृष्टिकोनातून आम्ही ते काम करत राहिलो. मग त्यानंतर आम्ही शाखा प्रमुख झालो. शाखा प्रमुख नंतर मला विभाग प्रमुखाची जबाबदारी दिली. जवळजवळ 4 ते 5 वेळा विभाग प्रमुख म्हणून काम केलं. त्यानंतर उपशहर प्रमुख काम केलं. उपशहर प्रमुख ज्यावेळी माझी निवड झाली त्यावेळी 4 ते 5 वॉर्डाचं एक हे असायचं, वॉर्ड द्यायचं एका उपशहर प्रमुखाला, एका उपशहर प्रमुखाला. त्यानंतर विभाग प्रमुख, गट प्रमुख असं शाखा प्रमुख अशी हे करा बांधणी असायची. त्या बांधणी करत असताना माझ्या भागात रेकॉर्ड ब्रेक शाखा जे झाल्या असतील तर शाहूनगरमध्ये मी केलेल्या होत्या. आज ते रवींद्र धंगेकर जे पुण्याचे जे आमदार खासदार आहेत ते उभारलेले ते त्यांनी जे त्यावेळी शिवसेनेत होते त्यांचा एक कॅटलॉग मी बघितलेला होता 2004ला इलेक्शनला, महानगरपालिकेच्या इलेक्शनला ते उभारलेले होते. त्यावेळी ते कॅटलॉग मी बघितल्यानंतर ते मी पण ठरवलं की आपण पण चॅनेल पद्धतीनं जे आता आपण चॅनेल पद्धतीनं जे आपण निवडणुका होणार आहेत महानगरपालिकेच्या, त्यावेळी मी काय केलेलं, प्रत्येक वार्डमध्ये गल्ली गल्लीत मी शाखा काढलेल्या होत्या. ती एवढ्या शाखा झाल्या, 22 शाखा होत्या, 22 शाखा फक्त 4 ते 5 वॉर्डात 22 शाखा होत्या माझ्या. आणि कधीही रात्री कोणी फोन त्या काय फोनचा काय विषय नव्हता त्यावेळी. त्यावेळी सायकलवरनं जायचो आम्ही. एखादा आज समजा एखादा मीटिंग असेल किंवा आंदोलन असेल त्यावेळी काय गाडी घोडं काय आमच्याकडे काय नव्हती, पण आम्ही काय करत होतो, सायकलवरनं जाऊन ती पत्र आमच्या शहर प्रमुखांची ते आम्ही प्रत्येकाशी जाऊन पोच करत होतो. ते पूर्ण जे राजेंद्रनगर ते पार ते शाहूपुरीपर्यंत सगळीकडे जिथे जिथे शाखा असतील तर मी शाखा सायकलवरनं जाऊन मी ते पत्र देतो. त्यानंतर मिटिंगा व्हायची आमच्या. आणि पूर्वी अशी होती की समजा एखाद्या शहर प्रमुखांनी जर डिक्लेअर केलं की बाबा इथं आज उद्या आपण मिटिंग घ्यायची आहे आणि तुम्ही विभाग प्रमुख असू दे किंवा उपशहर प्रमुख असू दे, तुम्ही का त्या शाखा प्रमुखांची सह्या घेतला काय, ही पोच पावती तुम्ही घेतली काय, ही दखल घेत होती पूर्वी. असं प्रत्येक शाखेची बाबा जर एखादा शाखा प्रमुख जर तक्रार करत असेल तेव्हा मला काही आजची मिटिंगाची माहितीच नाही, हा जर विषय होत असेल तर आमची लगेच कान उघडणी करायची पूर्वी, म्हणजे एवढं हे व्हायचं. आणि समजा बायचान्स कुठं शाखा जर काढायची म्हटलं तर एवढं सोपं नव्हतं. शाखा काढायची एवढं सोपं नव्हतं. मला 8-8, 10-10 वर्ष झाले आम्हाला शाखा काढायला, कारण का पूर्वी बांधणी करायची म्हणजे एखाद्या ग्रामीणमध्ये मी सगळ्यांच्या बरोबर फिरलोय.
सुरेश साळुंखे असू दे, रामभाऊ चव्हाण असू दे, एखादा शाखा जर काढायची म्हटलं, शाखा काढायला एक तर त्या गावातले लोक कोण तयार व्हायचे नाही. जर तयार झाली तर 3-4 टकलीच असायची. जर ती पण जीवाच्या उदावरून ती शाखा काढायची. ज्यावेळी ती शाखा ज्यावेळी ओपनिंग व्हायची, ओपनिंग संध्याकाळची असायची, संध्याकाळची किंवा दिवसा कधी होतच नव्हती, कारण माणसं त्या शाखेला कोण येतच नव्हती. ज्यावेळी शाखा ओपनिंग करायला गेलो की त्यावेळी लाईट घालवायची, म्हणजे अंधारात शाखा ओपनिंग काही काही ठिकाणी व्हायच्या आणि काही ठिकाणी दगडफेक व्हायच्या असं. आणि ज्या ज्या ठिकाणी जे शाखा ज्यांनी काढलेले आहेत, शाखा प्रमुख असेल, उपशाखा प्रमुख, त्यांच्या घरावर अक्षरशः दगडं पडायचे. एवढं म्हणजे परिस्थिती वाईटातून ते शिवसैनिक साहेबांच्या घरी गेली. पूर्वी घरात तसं विरोधच होता राजकारणात आमच्या, म्हणजे सांगावं घरात कोण राजकारणात कोण नाही, एकमेव होतो मी. पण काही गोष्टी एक त्यांना विश्वास होता की बाबा हा कुठं फेल जाणार नाही, चांगल्या यांच्यातच असणार आहे. त्यामुळं काही गोष्टी नंतर नंतर समजावून घेतले. पण काही गोष्टी ते आमच्यावर केसेस जी लागायची, कुठलं तर काय तर घटना घडली बंदच्या वेळी मला पोलिसांच्या मार काय भयानक म्हणजे भयानक व्हायचं. रात्रीचे पण रात्रीची पोलीस यायची आमच्या घरात आणि आम्हाला उचलून न्यायची. त्यावेळी उचलून मारायचे, पण भयानक पोलिसांचा पण मार आम्ही खाल्लेला आहे त्यावेळी. मी पक्षाचं काम करत असताना मी माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे त्यांच्या जीवनातले एक एक वेगळा ट्रॅक म्हणून मी काय केलं की फोटो त्यांचे एक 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 कुठं एक एक फोटो जर कुठं स्टँडवर असेल, कुठं अल्बम त्यांचा फोटो मॅगझिनमध्ये असेल तर मी ते जमा करायचो. शिवाजीनगर पुण्याला आमची बहीण राहते, पुण्याला शिवाजीनगरमध्ये जुने पुस्तके भेटायची मला. मी शिवाजीनगरमध्ये खडकीतनं मी सायकलवरनं यायचो शिवाजीनगरला, पुणे शिवाजीनगरला. तिथनं सायकलवरनं सगळं तो जे जुने पुस्तकांचे स्टॉल असायचे तिथं मी सगळीकडं जायचो, फिरायचो. तिथं साहेबांचे फोटो कुठले दिसतात का बघायचं, कुठले काय छायाचित्र दिसतात का बघायचं. ते डॉक्युमेंट्स असं जमा करत जमा करत जवळजवळ 13-14 वर्ष मी ते जमा करत आलो. त्यानंतर विलास अवचट आमचे संपर्क म्हणून आलेले होते. त्यांना मी हे सहज गोष्ट त्यांना सांगितली की साहेब मी असं असं शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या जीवनाचे मी प्रत्येक माझ्याकडे फोटो आहेत, तर काय करावं. मग त्यावेळी त्यांनी मला एक सजेशन दिलं. ते म्हटले एक काम कर की तू ह्या सगळा अल्बम तयार कर आणि पुस्तकाच्या रूपात साहेबांना भेट दे. पण ते काय शक्य झालं नाही. त्या मध्यंतरी त्या सुरुवातीला राज ठाकरे होते पक्षात आपल्या शिवसेनेत, त्यावेळी ते त्यांनी पण ते पुस्तक काढलं, अंक काढला. त्यामुळं त्यांनी एक आवाहन केलेलं की ज्यांच्याकडे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची जुनी फोटो कोणाला असतील तर त्यांनी ते आम्हाला कार्यालयाला पाठवून द्यावं असं त्यांनी एक पेपरला न्यूजला याला सामनाला त्यांनी बातमी दिली. त्यानंतर माझी जी बातमी जे आहे की आता फोटो जमा केलेले मी तिथंच थांबवलं मी, कारण का स्वतः ते राजसाहेबच करत असतील तर आपण कशाला उगाच करायचं म्हणून ते मी तसंच ठेवलं होते. काय झालं का हा अंक काढायचा मग ठरला साहेबांचा. काढत असताना मला माननीय दुधवडकर साहेबांनी सांगितलं की तू ये. मग ते भेट होईना माझी, भेट होईना म्हणजे ते त्यांच्या टायमिंगनुसार. आता साहेबांना भेटायचं म्हणजे एवढं सोपी गोष्ट नव्हती ती. भले भले पंतप्रधान असू दे नाहीतर मंत्री कोणी असू दे, साहेबांची भेट एवढं आणि मला पण जाणीव होती तिची, पण काय भेट काय होत नव्हती. मग ठराविक म्हणजे एवढं अक्षरशः त्याला घायला आलेलं की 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 सांगायला नको. मग ते त्यानंतर मग मला दुधवडकर साहेबांचा फोन आला. त्यानंतर मग डायरेक्ट मातोश्रीवर मला संध्याकाळी रात्री 9 साडेनऊ वाजता बोलवून घेतलं. त्यानंतर मग म्हात्रे साहेब, रवी म्हात्रे साहेब त्यांची माझी भेट झाली. त्यानंतर मला गेटवर सगळी त्यावेळी एक तर मी 8 दिवस इथं मुंबईत होतो. त्यानंतर मला एक ड्रेस फक्त अंगावर होतं, एक ड्रेस फक्त साहेबांना भेटतेवेळी आपण ते घालून जायचं ह्या दृष्टिकोन होतो. कपडे मळलेली होती रात्रीचे 9 वाजता, त्यात काळी बॅग, गेटवर का त्यांनी सोडायला तयार होती मला. तिथं एक 15-20 मिनिट गेला. परत दुसऱ्या टप्प्यात दुसऱ्या ह्याच्यात गेलो, तिथंही पोलिसांनी मला अडवलं. त्यानंतर पुढे गेलो. त्या असं जात असताना त्यांना मी सांगितलं, साहेबांनी, म्हात्रे साहेबांनी मला बोलवलेलं आहे आणि असं असं मी त्यांना अंक दाखवला साहेबांचा, जो अंक आहे पाठीमागं तो अंक दाखवला. त्यानंतर त्यांनी मातोश्रीवर त्यांनी कॉल करून त्यांनी विचारून घेतलं की सदरचा असं असं माणूस आलेला आणि त्यांना आत एंट्री देऊ का, तर त्यांनी म्हणले द्या म्हणून सांगितलं. त्यावेळी तेच म्हात्रे साहेब आले. म्हात्रे साहेब आल्यानंतर त्यांनी म्हटले, एक अर्धा पाऊण तासानं म्हात्रे साहेब आले. आल्यानंतर त्यांनी म्हटले की माझा अंक बघितला. अंक बघितल्यानंतर त्यांनी पूर्ण तपासलं. तपासल्यानंतर त्यांनी मला म्हटलं, हे बघा, तू किती वर्ष काम करतोस? मी म्हटलं आम्हाला एवढं वर्ष मी काम करतो. तुला माहीत आहे साहेबांना भेटणं एवढं सोपं नाही. म्हटलं मान्य आहे, मला माहिती आहे म्हटलं. तर ते बघ म्हटले, मी साहेबांना हे अंक दाखवतो, जर साहेबांनी जर म्हटले तर मी तुला उद्या उद्या 11 वाजेपर्यंत तुला टायमिंग देतो की कधी भेटायचं आहे, आता तुझी भेट होणार नाही, त्यामुळं तुला मी सांगतो, तुझा नंबर दे. मी नंबर दिला त्यांना. मी म्हणलं साहेब, आणि एक लक्षात ठेव म्हणलं बा, साहेबांच्या येण्यासाठी काय भयंकर लोक येतात, पण साहेबांची भेट होत नाही, हे तुलाही माहीत असणार. मी म्हणलं 100% मला माहीत आहे, मला जाणीव आहे. मी तुला 11:30 वाजता, 11:30-12 वाजेपर्यंत तुला मी फोन करतो. आणि मला दुसऱ्या दिवशी 11:30-12 वाजता त्यांचा फोन आला आणि दुधवडकर साहेबांना पण फोन आला. त्यानंतर त्यांनी मला दुसऱ्या म्हणजे दोन दिवसांनी मला टायमिंग दिली. 11:30ची मला 11:30 12ची 11:30ची टायमिंग दिली. आणि वैशिष्ट्य काय झालं, मी आरोबाईंच्या घरात तिथं रूमवर राहायला होतो आणि <clears throat> बाहेर मी सकाळी जो बाईने सांगितलेलं होतं की राजू तू 10 वाजता तिथून बाहेर पड, कारण का मुंबईत ट्रॉफिक असणार, त्यामुळं ट्रॉफिकमध्ये प्रॉब्लेम नको. आणि तुला 11:30ची साहेबांनी टायमिंग दिल्यामुळे तू 11:30 वाजता, 11:30च्या आत तू 11च्या आत तू ते मातोश्रीवर दाखवू. पण ट्रॉफिक एवढं त्या दिवशी होतं ना, तर मी 11:30च्या ऐवजी मी गेलो 1:15 वाजता. साहेबांनी गेटवर म्हणजे गेटलाच ज्यावेळी एंट्री होत्या त्या गेटलाच पोलिसांच्या शिव्या खाल्ल्या मी, की म्हणले साहेबांनी जुळा 2 ते 3 वेळा आम्हाला गेटला हे केले की इन्फॉर्म केले की बाबा सांगावकर म्हणून पोरगं ते शिवसैनिक आहे किंवा आलाय काय कोल्हापूरचा, हे साहेबांनी 2 ते 3 वेळा विचारून केले आहे. आणि लोक म्हटले तर 8-8, 10-10 दिवस इथं वस्तीला असतात आणि तुला टायमिंग देऊन तू त्या टायमिंगवर पोचू शकणार नाहीस, असं कसं नाही म्हणलं ट्रॉफिकमध्ये असं असं झालं, त्यामुळे मला यातली माहिती नव्हती, त्यामुळं वेळ झाला. मग त्यानंतर मला बसून घेतलं, आत बसून घेतलं, जावा म्हटलं बसा इथं. मग बसलो मी आणि एक 1:15 वाजता माजी महापौर देवळे साहेब तिथं आलेले होते, त्यांचा वाढदिवस होता, त्यांच्या वाढदिवसानिमित्त ते तिथं आलेले होते. मग त्यांच्याबरोबरच आम्हाला पण बोलवून घेतलं सर्व. मग साहेबांचा आत्तापर्यंतचा जो अनुभव आहे तो साहेबांच्याबरोबर आता एक तर माझ्याबरोबर 9-10 जण आम्ही एकत्र गेलेलो की जाताना की साहेबांना भेटायचं म्हणून, ती सगळीच माझ्याबरोबरची होती, ती भेट होणार नाही म्हणून ती निघून गेलेली होती. त्यामुळं मला आता माझा अवघड झालं की आता साहेबांसमोर जायचं तर कसं आणि काय बोलणार आपल्याला आणि त्यांच्याबरोबर फेस टू फेस काय बोलणार, काय करणार, हे मला म्हणजे भीती भयानक होती. काय साहेब बोलतील, काय करतील हे मला पूर्ण अनुभव होता. कसं म्हणजे त्यांची जी बोलण्याची शैली आहे, मार्मिक असू दे, आता कुठल्या पद्धतीने ते बोलतील ते काय सांगता येत नव्हतं. म्हणून मी लय म्हणजे भयानक दबावाखाली होतो. ज्यावेळी एंट्री केली आम्ही त्यावेळी देवळे साहेब पुढे होते, देवळे साहेबांच्या पाठीमागे मी होतो, महापौर देव त्यांच्या पाठीमागे मी होतो. मग देवळे साहेबांनी पाया पडले, त्यांनी पाया पडत असताना त्यानंतर मी साहेबांसमोर गेलो, कारण का एक तर AC असून सुद्धा मी असं मला घाम फुटलेला होता. म्हणजे साहेबांसमोर आता साहेब काय बोलतील आणि काय विचारतील ह्या ह्याच्यात मी तिथलीच मुंबईत एक दोघं माझ्याबरोबर आरोबाई पाटील ती लोकं संघ घेऊन गेलेली. मग त्यांनी साहेब बसलेले होते, असं बसलेले होते. मी मला बघितले ते पाठ कशी उभारले. त्यावेळी मी ओळखलो की साहेब स्वतः हे पुस्तकं प्रकाशन करणार आहे. आणि मला वाटलं पण होतं, कारण आता जे जे नेते आम्ही बघतोय की हा झालं नीट ह्या ज्या गोष्टी आहेत ते त्या बघण्याचे दृष्टिकोन साहेबांच्या जे काही गोष्टी आहेत ते मी जवळून अनुभवलेला अनुभव मला मिळाला. त्यांनी बघितले, एकतर पुस्तक त्यांनी स्वतःहून त्या फोटोमध्ये तुम्हाला दिसत, स्वतः त्यांनी पुस्तक वगैरे सगळं त्यांनी काढलं. त्यांनी काढल्यानंतर पुस्तक चेक करत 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 एक मला संशय, मला एक भीती होती. ज्यावेळी मुंबई पुणे रोड जो चार पदरी रोड झाला त्यावेळी एक साहेबांची इच्छा होती की चार पदरी रोड ज्यावेळी आपली सत्ता येईल 95ला <clears throat> सत्ता आली तर हे नितीन गडकरींना सांगितलं होतं की बाबा हे चार पदरी रोड मुंबई पुणा व्हायला पाहिजे. त्या ह्याच्यात होत असताना का नाही त्यात नारायण राणेचा एक फोटो होता त्यात. मग त्या मी प्रिंटरला ते प्रेसवाल्याला मी सांगितलेलं होतं की इथं काय जरा फोटो आहे जे आहे साहेबांना ते सगळेजण दिसतात, ते नारायण राणे दिसतो जरासं तिथं जरा फेंट कर. पण त्याने ते तसंच ते छापलं गेलं आणि नेमकं साहेब तिथेच येऊन थांबले. बघत बघत असताना माझ्यावर ते फोटो आहे बघा तिथं, काय साहेब तिथं येऊन थांबले आणि मला हात असं धरले की म्हणाले, बा तू कोकणात कशाला गेलेला होतास? हे त्यांची जी मार्मिक भाषा जी होती, म्हणजे एक तर काही गोष्टी असतात आता जे नेते किंवा काही नेते असे असत नाही ते फेकले असतील किंवा काहीतरी केलं असतं, पण त्यांची बोलण्याची पद्धत कशी होती की तू कोकणात काय करायला गेलेला होतास, ते माझ्या लगेच लक्षात टूप पेटली माझ्या की मी साहेब कोकणात नाही, मी पूर्ण महाराष्ट्रात फिरून आपलं कुठं कुठं आपलं फोटो असेल किंवा अंक असेल मी आतापर्यंत जमा करून हे पुस्तक तयार केलेलं आहे. जे ज्यावेळी मी बोललो त्यावेळी ते साहेबांनी जे मला थाप दिली आणि डोक्यावर हात ठेवून जे आशीर्वाद दिला ते म्हणजे मला माझ्या आयुष्यातलं जे लाखा एवढं जे काही गोष्टी केलेलं होतं, संघर्ष केलेला होता, काही गोष्टी त्याग केला होता, त्याचं ते मला फळ मिळालं असेल. नेते आता गली गलीला नेते झाले, कार्यकर्ता पूर्वीसारखं आता राहिलेला नाही.
सगळे नेतेच झालेले आहेत. पूर्वी कसं होतं, एकाचा एक जर आदेश आला, जिल्हा प्रमुख असून दे, शहर प्रमुख असून दे, आदेशाचं पालन एक शिर जोरावर धरून ते काम करत होता आणि शिवसेनेची ती पद्धत होती.